नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण नवीन भरती आलेली आहे सी I S एफमध्ये, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व काही तुम्हाला व्यवस्थित समजेल. सी I S F भरती दोन हजार चोवीस. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील सी I S एफमधील Naveen constable fireman पदाचे एक हजार एकशे तीस रिक्त पदे भरली जाणार आहेत. सेकंड क्लास थर्ड आणि इथे मासिक वेतन तुम्हाला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभरपर्यंत असणार आहे. तसेच केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी मिळू शकणारे नेहमीचे भत्ते सह भरण्यात येणार आहे. त्यासाठी पात्र व इच्छुक भारतीय नागरिकांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे आहे. बारावी उत्तीर्ण उमेदवारांना सरकारी विभागात नोकरीसाठी चांगली संधी आहे. सी I S एफमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. जाहिराती भरतीची जाहिरात ही केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S एफद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. पूर्ण जाहिरातीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर इथे भरतीचा विभाग आहे सी I S F, म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल द्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार सरकारी विभागामध्ये नोकरी मिळवण्याची चांगली आणि मोठी संधी आहे. भरतीची श्रेणी सेंट्रल गव्हर्नमेंट अंतर्गत ही, केंद्र सरकार अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. एकूण पदे एक हजार एकशे तीस पदे इथे भरली जाणार आहे आणि पदाचे नाव आहे कॉन्स्टेबल फायरमॅन, ही पदे भरली जाणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तरीही तुम्ही इथे अर्ज करू शकता. आणि मासिक वेतन निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये एवढा मासिक पगार दिला जाणार आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त तेवीस वर्ष वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकता. भरतीचा कालावधी परमनंट नोकरी मिळवण्याची ही चांगली आणि मोठी संधी निर्माण झालेली आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतात, तुमचा कुठेही नंबर लागू शकतो. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी परीक्षेच्या सूचनेमध्ये दिलेल्या सूचना काळजीपूर्वक पाळल्या पाहिजे आणि मूळ प्रशस्तीपत्रासह कागदपत्राचे.
पडताळणी P E T P S टीच्या वेळी केली जाईल. त्यामुळे उमेदवारांनी उमेदवारी तात्पुरत्या स्वरूपातच स्वीकारली जाईल. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता, वय, शारीरिक मापदंड इत्यादी आवश्यकतेमधून जावे आणि ते या पदासाठी पात्र असल्याचे स्वतःचे समाधान केले पाहिजे. म्हणजे ह्या पदासाठी तुमची शैक्षणिक पात्रता तर लागणारच आहे, त्यानंतर तुमचे वय, शारीरिक मापदंड ते सर्व व्यवस्थित बसत असेल तरच तुम्ही इथे अर्ज करा. आणि उमेदवारांनी सक्रिय ईमेल पत्ते, मोबाईल क्रमांक ऑनलाईन अर्जात भरावा. जो तुमचा चालू आहे तो ईमेल ॲड्रेस आणि जो मोबाईल तुमच्याकडे नेहमी असतो तो मोबाईल नंबर इथे द्या. आणि फीस किती लागणार आहे तर शंभर रुपये. आणि अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, माजी सैनिक आरक्षणासाठी पात्र असलेल्या उमेदवारांना शुल्क भरण्यासाठी सूट देण्यात आलेली आहे आणि जनरलसाठी शंभर रुपये अशी फीस आहे. उमेदवारांनी त्यांची नावे, जन्मतारीख, वडिलांचे नाव, आईचे नाव मॅट्रिकच्या प्रमाणपत्रात नमूद केल्याप्रमाणे काटेकोरपणे लिहावे, अन्यथा त्यांनी त्यांची उमेदवारी कागदपत्र पडताळणीच्या वेळी किंवा नोटीसमध्ये आल्यावर रद्द केली जाऊ शकते. परीक्षेसाठी उमेदवाराला फक्त एक ऑनलाईन अर्ज सादर करण्याची परवानगी आहे. त्यामुळे उमेदवारांनी त्यांचे ऑनलाईन अर्ज भरताना योग्य ती काळजी घेणे आहे. म्हणजे एक ते एका वेळेसच तुम्ही हा फॉर्म भरू शकता, डबल डबल भरू नका. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. आज अठ्ठावीस ऑगस्ट आहे. तुम्हाला एक महिन्याचा कालावधी आहे. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट्स वगैरे नसतील तर ते जमा करा आणि व्यवस्थितरित्या अर्ज भरून टाका. तर ही बारावी पाससाठी चांगली आणि उत्तम संधी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. आणि चॅनलवर जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जातील.